नमस्कार, आपण पाहतात Maharashtrachi Bhumi. आपण आलेलो आहोत माळवाडी या गावात. तर आत्ता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची इलेक्शन चालू आहे. तर आपण प- माळवाडी या गावातील ग्रामस्थांना त्यांच्या मनातील उमेदवार कोण आहे आणि त्याबद्दल थोडंफार जाणून घेणार आहोत. सर, आपलं नाव काय?
माझं नाव आप्पासाहेब रामचंद्र लवे, माळवाडी. अ, तर आता या पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणुकीच्या माध्यमातून अ, या आमच्या प्रभागातून उमेदवार उभा आहेत दोन्ही गटाकडून, अ, भाजपा आणि सगळ्या पक्षांचे उमेदवार आहेत. तरी या आमच्या माळवाडी गावामध्ये राहुलदादांच्या माध्यमातून अ, खूप मोठ्या प्रमाणामध्ये विकास कामं झालेली आहेत. हे रस्त्याची कामं, मोठ्या मोठ्या अ, पुलांची कामं, मंदिराच्या पुढं सभामंडप, पेवर ब्लॉक, शाळेच्या कंपाऊंडचा विषय असेल, सगळ्या शाळा बांधण्याचा विषय असेल, अशा अनेक अ, दैनंदिन अ, विकासाची कामं दादांच्या माध्यमातून झालेली आहेत. त्याच्यामुळं दादांना या भागातून चांगल्या पद्धतीचं मताधिक्य त्यांच्या उमेदवारांना मिळेल. या भागातून आमच्या अभिषेक थोरात आणि रेखाताई चौधरी ह्या नेतृत्व करत आहेत. तरी जनता निश्चित त्यांच्या पाठीमागे उभं राहील असं माळवाडीकरांना ठाम विश्वास आहे.
काका, तुमचं काय म्हणणं आहे याबद्दल?
आमदार राहुलदादा कुल यांनी दिलेल्या उमेदवारांच्या पाठीमागे माळवाडी इथून पाठीमागेही खंबीरपणे उभा असते आणि इथून पुढेही खंबीरपणे उभा राहील. त्याचं कारण असं आहे, अं, आमदार राहुलदादा कुल हे आरोग्यदूत आमदार आहेत आणि ते आरोग्याची कामं आम्ही जे सांगेल त्यांना जात पात पक्ष न बघता ते काम करत आहेत. त्याच्यामुळं माळवाडीकरांचा विश्वास एवढा दादांच्यावर आहे की भरपूर आहे आणि मताधिक्य आम्ही चांगले देऊ आणि दादांच्या पुढं आणि दादांनी दिलेल्या उमेदवारांना प्रचंड मताने मतदान करू.